कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येतं? या व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येतं. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो. त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नयेत. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडाव्या. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्या पाया पडतात. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये, कारण पौराणिक कथेत महादेवांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघेल निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नये. शत्रूला कधीच नमस्कार करू नये. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देतो. म्हणूनच शत्रू शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते? तर मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो.
नंबर दोन, वयस्कर माणसांच्या पाया पडल्याने केतू ग्रह बलवान होतो. नंबर तीन, वडिलांच्या पाया पडल्याने सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर चार, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर सहा, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर सात, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर आठ, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. तर कोणा कोणाला ओलांडून जाऊ नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीच जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. ज्या खुंट्याला आणि दोराला गाय किंवा त्यांचं वासरू बांधलेलं असते त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. नंबर एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचे तुमच्या घरी येणे अत्यंत शुभ असते. पण ती सारखी सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठी यावे. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाचे पावले तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावले तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. म्हणून हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांचा भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करू देऊ नये. धन्यवाद.